श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी कृपा या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज गुढीपाडवा म्हणजेच चैत्र नवरात्रीचा पहिला दिवस. त्याचप्रमाणे आपलं नवीन वर्षसुद्धा मराठी महिन्यांप्रमाणे सुरू होतं आहे. तर आपलं हे नवीन वर्ष सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं जावो याचसाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे मी आत्ता ज्या वस्तू सांगणार आहे त्या वस्तू जर गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही घरी आणल्या तर भाग्य त्या वस्तूंबरोबर घरी येईल. तर त्या वस्तू कोणत्या आहेत? तर आपल्याला सोनं, नाणं, चांदी या वस्तू आणायच्या नाही आहेत, परंतु आपल्याला खूप छोट्या 10-20 रुपयाला भेटतील अशा वस्तू घेऊन यायच्या आहे. यामुळे आपल्या घरात खूप पॉझिटिव्हिटी आणि लक्ष्मीच्या पायगुणाने या वस्तू घरात येतील. तर या वस्तू कोणत्या आहेत? तर मोरपीस आणायचा आहे, दुसरं म्हणजे कासव, पिवळ्या कवड्या आणि श्रीयंत्र या वस्तू आपल्याला घेऊन यायच्या आहे. यापैकी तुम्हाला जी ॲवेलेबल होईल, उपलब्ध होईल ती वस्तू आणली तरी चालेल, चारही आणल्या तरी उत्तम. त्याचप्रमाणे आपल्याला एक मंत्र आहे, तो त्या मंत्राचा जप तुम्हाला 21 वेळा करायचा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला या मंत्राचा जप 21 वेळा करायचा आहे, कारण या मंत्राच्या पठणाने तुम्हाला हे नवीन वर्ष सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं जाईल. कुठलेही संकट येणार नाही, कुठलीही विपत्काल येणार नाही, काहीही वाईट गोष्टी घडणार नाहीत. यासाठी तुम्हाला हा श्री विष्णुदेवांचा हा मंत्र म्हणायचा आहे. 21 वेळा तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात. अशा प्रकारे हा मंत्र तुम्हाला 21 वेळा म्हणायचा आहे. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला? आजच्या व्हिडिओपुरती एवढीच माहिती होती. माहिती कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.